आघाडा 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 हुडकत आम्ही सावळीच्या रस्त्यावर शोध मोहीम. हराळी मिळालेले आहेत, फक्त आघाडी नाही. चल बस बस बस, तर जाशील मिरजेपर्यंत चालत. वाटाणा गोलता है ना. ओंकार पाटील आले नाहीत काय अजून मुंबईच ना? यायला लागलाय?
काय झाले काय?
केव्हाच लावलेस? येऊ आता काय ऐकतंय. ओंकार नसलं तरी तू करतोस म्हणा. काय म्हणते गणपती गवर? तू काय हेलिकॉप्टर आलास काय? काय ते शाहरुख खान गत टेने ने ने टेने ने ने ने. दाढी माझी पण दाढी श्रावण झाले तरी आम्ही कापले नाही अजून.
हे काय बघ की, हे बघ.
चला की रे, एक वाजता रे.
10 वाजता म्हणजे तुम्हाला टच कर.
महाराज बबलादी पडते रे, एवढं एवढं काय धांगात.
विचार विचार, एक गणमूर्ती का विचार शिल्लक.
ओला ganapati bappa morya. Ganapati Bappa. अरे आणि परत रिटेक.
मंगलमूर्ती मोरया.
पाऊस पडत आहे. मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
करता करता वार्ता सगळीकडं परत थोडी की पहिला. हा काय पण कुठलं नाही बरं वाटतंय. काय घेणार आहेस? कुठं अडकवणार?
हो घ्या अगरबत्ती धूप कापूर, घ्या अगरबत्ती धूप कापूर.
त्याला साईबाबाच करून टाकला, अवघड गेलं की.
अरे किती रेट आहे? काही घेऊया. एवढंच राहिलं काय?
काय तेवढं म्हणून
काय आहे, जाऊ.
आज बघ
हे असं आवडतं
चांगला आहे.
काय म्हणते सांग.
बघ घे, कुठला पाहिजे.
आई हे बघ, निघाले.
ते काढायचं पाय दुखते.
Ganapati Bappa मंगल मूर्ती.
Morya टोपी पडली. मोरे.
कापड किती आहे? खालचं निघालं नाही पण ती वेल्वेट का आणतात ते? हे आणलं माहीतच नव्हतं.
झोपलेला मग
वस्त्र कुठे आहे म्हटलीस? आणते मी.
करता विघ्नाची नवी वरवी मे कृपा जयाची भवानी मुक्ता भवानी.
Ganpati Bappa
Morya, मोरया.
मंगल मूर्ती
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती आला रे आला.
मोरया.
गणपती आला. पुढे ये जरा, ये पुढे.
पायरी उभार चालते.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
फटाके किती जोरात.
गणपतीला पण लावायचं पाणी.
थांबा, आताच नसतं.
कुत्र घाबरलंय.
हो ग. इकडे दाखव का इकडे?
गणपतीला पण गणपती दोन्हीकडे जरा टाकायचं. इथंच टाक टाक सगळं ते आता ठेवायचं नसतंय.
हो या, पण इकडे टाकते जास्त हो.
ते काय झालं आपण धुणारच आहे की.
थांब पिल्लू, थांब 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 थांब.
कुठं काढायचं असं असं.
आहे मी असं आरती करताना काढणार होते ना.
त्याचं काय नाही.
कसे वाटले गणपती बाप्पा?
बघितलं नाही अजून.
थांब पिल्लू, एकच मिनिट थांब, एकच मिनिट थांब.